हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप सारा आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळी मी लवकरच उठलेली होती, संडे होता आज, तरीसुद्धा आज म्हणजे हजबंडची ड्युटी होती, तनुच्या पप्पांची, तर त्यांचा उपवास होता, तर त्यांना टिफिनमध्ये भाजी चपाती दिली, त्यांचं सगळं काही आवरलं वगैरे. आणि न देवपूजा मी सकाळीच नाही केली कारण खूप धावपळ झाली असती, त्यामुळे आता माझं सगळं आवरून घेते आणि मग नंतर मग आता देवपूजा करायला घेते. तर धावपळीमध्ये देवपूजा देखील व्यवस्थित नाही होत, तर मला देव वगैरे सगळे असं स्वच्छ धुवायचे आहेत, सगळं म चौरंग वगैरे धुवायचं होतं, त्यामुळे देवपूजा थोडी लेटच करते मी आता. तर साडेआठ पावणे नऊ असा टाईम झालेला आहे आता. तर स्किन केअर वगैरे माझं करून घेतलं आणि आज मी साडी वेअर केलेली होती. तर कधीतरी असं साडी नेसायचा म्हणजे टाईम मिळतो, तर जास्त करून मी साडी घालत नाही. तर म्हणजे साड्या तशा भरपूर आहेत, पण मला दिवसभर म्हणजे साडीमध्ये काम करणं नाही जमत. तर त्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, आज निमित्त पण आहे उपवासाचं वगैरे, त्यामुळे सा त्यामुळे साडी वेअर केली. आणि तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की कशी दिसते साडी, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि लक्ष्मीपतीची साडी आहे, मी गावावरूनच आणलेली होती आणि खूपच अशी लाईट वेट आहे आणि अशा हलक्या साड्या मला खूपच जास्त आवडतात, अंगाला अशा चापून चोपून त्या बसत असतात. तर खूपच सुंदर असा लुक दिसत होता तिच्या नेसल्यानंतर. तर चला आता सगळं आवरलं गेलं माझं देखील, आता देवपूजा करून घेते. तर छान अशी देवांना आंघोळ वगैरे घातलेली होती आणि माझ्याकडे जास्त म्हणजे असे पितळाचे देव वगैरे नाही आहेत, जे जेवढे काही देव आहेत ते सगळे आमचे गावीच आहेत. तर या ठिकाणी मी चौरंगावरच देव ठेवते. तर देवारा वगैरे आम्ही आता इकडनं ट्रान्सफर म्हणजे होईल तेव्हा छान असं देवघर आम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे सागवांचं म्हणजे सागच्या लाकडाचं देवघर येतं ते घ्यायचं आहे आम्हाला. तर आता त्या थोड्या दिवसांनी म्हणजे ट्रान्सफर होणारच आहे, तर तिकडेच घेऊ आता. तर छान असं देवांना म्हणजे पूजा वगैरे आता करून घेते. आणि फ्रंट कॅमेरा लावलेला असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मा माझा म्हणजे डावा हात दिसत असेल पूजा करताना, पण प्र मी उजव्या हातानेच पूजा वगैरे करते किंवा टिळा लावते. तर या ठिकाणी तेवढं समजून घ्या, फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. तर छान अशी देवपूजा केली, तारक मंत्र वगैरे बोललं. तर चला आता देवपूजा वगैरे झाली छान अशी. चला आता देवपूजा वगैरे झाली, आता फराळ वगैरे बनवून घेते.
तर माझा आज एकटीचाच उपवास होता, त्यामुळे मला माझ्यासाठी आणि म्हणजे तनूला देखील ही साबुदाण्याची खिचडी आवडते, त्यामुळे आमच्या दोन जणांसाठीच खिचडी बनवायची होती. आणि या ठिकाणी मी कालच हे म्हणजे पिंक सॉल्ट घेऊन आलेली. तसं आम्ही स्वयंपाकासाठी सुद्धा सेंदवान मीठ जे असतं तेच यूज करत असतो, पण डेली यूजचं जे मीठ होतं भाज्या वगैरे बनवण्यासाठी ते मी नाही घेते. न्यू जे पॉकेट आणलेलं होतं मिठाचं तेच मी आता फराळासाठी यूज करते, कारण आपण डेली स्वयंपाकासाठी जे मीठ वगैरे यूज करतो किंवा तेल वापरत असतो त्याला आपलं म्हणजे काहीतरी पिठाचा वगैरे काही ना काही हात लागलेलाच असतो, त्यामुळे म्हटलं नवीन आणलेलंच मीठ यूज करावं असं मी विचार केलेला. आणि या ठिकाणी बटाट्याचे मी गोल काप करून घेतलेले होते, तर हे पटकन शिजतात. तेलामध्ये फ्राय केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त झाकण बंद करून मी वाफ काढून घेते, लगेच ते मऊ होत असतात. आणि असे पातळच मी काप केलेले, असं जाड काप केलेले नाहीत, कारण आपण एक साबुदाण्याच्या खिचडीमध्ये किंवा पाणी वगैरे काही ॲड करत नसतो, त्यामुळे त्यांना शिजायला भरपूर टाईम लागतो. आपण जर का असे जाड बटाटे असे कापले तर तर बटाटे शिजत असताना थोडं मीठ देखील याच्यामध्ये घालते, जेणेकरून ते पटकन शिजतील. तर आता चला झाकण बंद करून आता दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे बटाटे शिजू देते आणि मगच त्याच्यामध्ये मी साबुदाणे वगैरे ॲड करेल आता. तर ना आता विचार करते की डेली म्हणजे साडी विअर करत जाईल, आठवड्यातनं डेली तर नाही पण आठवड्यातनं एक किंवा दोनदा नक्कीच घालत जाईल साडी, कारण माझ्याकडे भरपूर आहेत अशा लाईट वेट साड्या आणि जेवढे देखील साड्या आहेत त्या सगळ्याच लक्ष्मीपतीच्याच आहेत माझ्याकडे. तर आता नक्की वेअर करत जाईल. तर ना शेंगदाण्याचं कूट तर मी रात्रीच म्हणजे शेंगदाणे भाजून वगैरे कूट बनवून ठेवलेलं होतं आणि या ठिकाणी बटाटे देखील मऊसूद असे शिजले. आता यामध्ये साबुदाणे ॲड करते. साबुदाणे छान असे मोकळे म्हणजे मऊसूद ते भिजले गेलेले होते, त्यामुळे अशी मोकळी खिचडी होते. अशा रात्रभर आपण जर का भिजत घातले साबुदाणे तर खूपच छान असे ते मऊसूद भिजले जातात आणि साबुदाण्याची खिचडी देखील खूप छान लागते. तर या ठिकाणी मी साबुदाण्यांवर वरूनच म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालत असते. तर कोणी कोणी बटाटे फ्राय झाल्यानंतर त्याच्यात देखील ॲड करतात, आपण जेव्हा फोडणी वगैरे देत असतो तेव्हा, पण मी तसं नाही करत, मी वरूनच साबुदाण्याची खिचडीमध्ये म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालते. यामुळे काय होतं ना तर आपली जी साबुदाण्याची खिचडी आहे ती अशी मोकळी मोकळी होते, ती चिवट नाही होत. तर या ठिकाणी चला चवीनुसार मीठ घातलं आणि थोडे साखरेचे दाणे देखील मी याच्यामध्ये ॲड करते. साखर घातल्यामुळे अप्रतिम अशी साबुदाण्याच्या खिचडीला चव येते, नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता साखर घातली थोडी आणि आता ना झाकण बंद करून तीन ते चार मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून जे साबुदाण्याचे जे क दाणे आहेत ते असे ट्रान्सपरंट होतील आणि मऊसूद असे शिजले जातील.
तर झाकण बंद करून दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घेतलेली होती आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही छान अशी मोकळी अशी खिचडी झालेली आहे साबुदाण्याची. तर परत झाकण बंद करते आणि दोन मिनटासाठी परत अजून वाफ काढून घेतलेली. तर या ठिकाणी चला रेडी झालेली आहे साबुदाण्याची खिचडी. तर आता तनू मागत होता, त्याला खूपच जास्त आवडते, तर त्याला देऊन देते आधी. तर या तुम्ही पण खायला. तर आता मी देखील आता खाऊन घेते फराळ वगैरे आणि मग जी कामं आहेत बाकीची मग ती आवरायला घेते. तर या ठिकाणी हे कालचे कपडे आहेत धुतलेले, तर ते वा काढून ठेवलेले होते मी. तर दोन दिवसामध्ये तसं देखील ऊन म्हणजे पावसाळ्याचे कपडे लवकर हे वाळत नाही. तर मी आता ज्याही क जे काही कपडे काढून आणलेले होते ते सगळ्यांचे आता घड्या घालून घेते आणि मग मला मशीनला देखील आता कपडे लावायचे आहेत. तर मशीनला तर म्हणजे फिफ्टी पर्सेंट तर कपडे ड्राय होऊनच येत होतातच. तर हे जे कपडे होते मी बाकीचे हातानेच धुतलेले होते काल, तर त्यामुळे त्यांना वाळायला देखील खूपच जास्त टाईम लागला. तर आज फक्त थोडेफार जेवढे कपडे होते तनुच्या पप्पाचे वगैरे ऑफिसचे तेवढे मला मशीनला लावायचे होते. आणि जे काही शर्ट वगैरे असतात मी डायरेक्टली म्हणजे मशीनमध्ये नाही टाकत, आधी कॉलर त्यांना कॉलरमध्ये साबण लावून किंवा पा वॉशिंग पावडर लावून कॉलर आधी छान असं ब्रशने घासून घेते आणि मगच त्यांना मशीनमध्ये टाकत असते धुवायला. आणि त्यामुळे आणि कॉलर तसंच जर का आपण टाकलं तर ते व्यवस्थित नाही निघत कपडे. तर बेड वगैरे देखील सेट करायचा बाकी होता, कारण संडे होता आज आणि तनू देखील बेडवरच अशी मस्ती करत होता. म्हटलं चला सगळं आता आवरल्यानंतर बेड वगैरे सेट करते. तर या ठिकाणी सगळ्या अंथरूणाच्या म्हणजे गोधड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि दिवसभर म्हणजे संडे जरी असला तरी दिवसभर काही ना काही काम असतंच. तर म्हणजे आता ना सगळं काही आवरून घेते, बेड वगैरे सेट करून घेते आणि मग आता सगळे कपडे मशीनला लावून देणार आहे. तर आज देखील बाहेर पाऊस म्हणजे चालूच होता, थोडाफार असा रिमझिम पाऊस चा येतच पाऊस येतच होता. तर या ठिकाणी सगळे ग्लास वगैरे तनुने म्हणजे बेडवरच तिथं पडू दिलेले होते, ते देखील आता उचलले आणि ना कपडे आता मशीनला लावून देते. तर बाकीचे कपडे तर मी आधी मशीनमध्ये ते जेवढे ड्राय कपडे होते ते टाकून ठेवलेले होते. आता हे जे तनुचे पप्पाचे ऑफिशियल कपडे होते ते सगळे आता ते देखील टाकले मशीनमध्ये. आणि मी कधीतरी म्हणजे लिक्विड देखील वापरत असते म मशीनला कपडे लावण्यासाठी. तर या ठिकाणी डिटर्जंट पावडर टाकते आज, त्याच्याने देखील कपडे छान निघत असतात. तर चला या ठिकाणी आता कपडे वगैरे मशीनला लावून देते. आणि साडीमध्ये काय होतं ना, असे पटापट म्हणजे कामं नाही होत, जसं की आपण ड्रेसमध्ये म्हणजे ड्रेस असो किंवा मॅक्सीमध्ये जसे पटापट आपले कामं होत असतात तसं साडीमध्ये नाही होते. तिला सांभाळतच आपल्याला खूप जसं असं टाईम लागत असतो. तर या ठिकाणी चला कधीतरी घालायचा चान्स भेटतो तर, आणि घातल्यानंतर सुद्धा लुक छान दिसत असतो.
तर चला आता सगळी कामं आवरली गेली, मशीनला देखील कपडे लावले गेले. आणि आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.